जय श्रीकृष्ण मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे माझी आईसाहेब आणि मी आहे आकाश. आज गावावरून काही सामान आलंय, म्हणजे ते आल्यानंतर हे दोघी कशा बघा तुटून पडलेल्या आहेत खाण्यासाठी. बाहेर माल आलाय दुकानातला, मी बोललो ते मोजूया आधी, पण त्यांचं आधी खाण्याचं मन करतंय आणि त्याच्यानंतर माल काढूया असं म्हणतायत दोघी पण.
ताजं ताजं चांगलं लागतं रे आकाश.
एक दोन तासामध्ये ते शिळं होऊन जाणार आहे ह्याचा अर्थ.
नाही, शिळी नाही होत, पण छान लागलं खायला.
मग असं सांगा ना की आम्हाला खावं असं वाटतंय, कधी खाईन कधी खाईन असं झालंय आम्हाला.
खावंसं वाटतं. हा, चाल.
डाळे आलेत ना.
यांना असं झालंय की कधी खाईन असं झालंय यांना दोघींना पण.
हम्म. सकाळपासून वाट बघत होतो.
हे बघा, एक दहा मिनिटं झालेत, एवढं सगळं संपवून पण टाकलं यांनी. कारण मला थोडंसं हळू खाता येतं, ह्या दोघी गावाकडच्या म्हणून जरा फास्ट खातात फटाफट एकदम. मला तेवढी टेक्निक माहीत नाही खायची. हे बघा पटापट पटापट <laughs> एका सेकंदाला एक म्हणलं तरी हरकत नाही.
माकडासारखं.
<laughs> तर आता बघूयात गावाकडून काय काय आलंय. पोतं भरून आलंय, मीच आणलो पण मला पण माहीत नाही अजून काय काय आलंय ते. तर बघूया काय काय आलंय सामान. मेथीची भाजी आणि पाठीमागे काय वांगे, काढून दाखव ना सगळेच. हे बघा वांगे, शेतातले ताजे ताजे वांगे, लिंबू.
लिंबू
हे बघा हे आहेत भुईमुगाच्या शेंगा. आणि बघा इकडे पण काढून ठेवलं आहे खाण्यासाठी. भुईमुगाच्या शेंगा, वांगे, लिंबू आणि हे ढाळे आणि अजून मेथीची भाजी, एवढं सगळं आलेलं आहे.
मेथीची भाजी.
आणि कमीत कमी चार पाच दिवसाचं भाज्या आल्यात मस्तपैकी छान अशा ताज्या ताज्या, आजच शेतातून तोडलेल्या.
तू पण खा.
मला नाही येत खाता.
त्याला खाता पण येत नाही, कसं खायचं ते पण कळत नाही त्याला. हे बघ, आम्ही एवढे खाल्ले, हे बघ, हे एवढे खाल्ले सगळे. हा, मग ते असा एक घेऊन बसला होता, असा छोटासा, बस त्याच्यातच असा करून काय असा करील असा करील असा करील, मग त्याच्यातला एक दाणा काढून असा खाईल. आम्ही फटाफट खातो, आम्हाला लहानपणापासून सवय आहे.
आता ढाळे तर खूप मस्तपैकी खाऊन झालेले आहेत. आता वांग्याची भाजी बनवायचा प्लॅन चालू आहे.
हम्म वांग्याची भाजी ना, ताज्या ताज्या वांग्याची चव एवढी वेगळी असते ना, त्याच्यात काही नाही टाकलं तरी, म्हणजे मसाले वगैरे जास्त नाही टाकले तरी अशी खमंग लागते. मीठ वांग केलं तरी. थोडंसं काळं तिखट टाकणार आहे एकदम कमी प्रमाणात, आणि मस्त भाजी करून खाणार आहे आता. आणि ह्याला या शेंगांना धुवून काढूया, माती लागलेली आहे, आणि कढईत मस्तपैकी भाजूया. सुक्या नाहीत, ओल्या शेंगा आहेत, मस्तपैकी भाजून खाऊया आपण. आता ढाळे बिळे खाऊन झालेत, सगळं काही झाले. आता पोटं भरलाय, मस्तपैकी दळण दळायचंय. चण्याची डाळ दळून झाली, ज्वारी दळायला टाकूया. ज्वारी आणि गहू पण दळायचे. आधी ज्वारी दळू. आपल्या घरचीच चक्की, बाहेर नाही जायचे दळायला. या या दळायला जाऊ. करू का चालू? चालू केली आहे आपण. पीठ काढायच्या टायमाला परत दाखवते. हा, चालू केली आहे आता, बंद करून घेऊया आता. एवढं बेसन दळले, बेसनचं पीठ आहे. नंतर आता ज्वारी टाकली, नंतर गहू दळायचे अजून. सगळं एकदम दळून झालं, टेन्शन नाही. दहा पंधरा दिवस जे काय जाईल तेवढं जाईल. गहू निवडलेले, पण जराशी चाळण मारून दळायचे आपल्याला. मारायला लागतो सकाळी, दुपारी, संध्याकाळी, कारण समोरच रोड आहे ना. रोड असल्यामुळे गाड्या जातात भराभर, त्या गाड्या गेल्यामुळे मग धूळ येते, त्यामुळे खूप साफ करावं लागतं.
चला आई, आपण पीठ काढूया.
हा, झालं ना?
हा.
चल, पीठ काढू. ह्याच्याच काढायचंय ना?
हा, त्याच्यातच काढायचे. झालं का आई पुसून?
हा, झालं. चल, उघडलं. इथं असं उख असल्यासारखं आहे. ह्याला असं असं वरती करायचंय आणि ह्याला बाहेर वाढायचंय. हे पीठ वतून काढूया आपण. पीठ झालंय काढून, आपण परत लावूया, परत लावून घेऊया असं.
तिकडे ज्वारीचं दळण लावलेत, आता इकडं गहू साफ करायला बसलेत.
कशाचा माल आलाय?
साड्या आल्या सुरतवरून.
हा, हे मागवलंच बरं.
ह्या बघ किती मस्त साड्या आहेत.
छान आलं ना, छान साड्या. आम्हाला तर असं वाटतंय ना आकाश, प्रत्येक साडी एक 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 काढावी.
आता आपण काय करूया, आपल्या मित्रांना सगळा जेवढा माल आलेला आहे, अजून आहे माल भरपूर बाहेर, तर आता सगळाच पसारा काढणं योग्य नाही.
हा. हा, बाहेर. हम्म.
आता हा सगळा माल आहे एका पार्टीचा, त्याच्यामुळे मला हा आधी एवढा माल मोजावा लागेल, कारण की सगळं व्यवस्थित करावं लागेल ना, वेगवेगळं
हम्म. हो, कुठल्या पार्टीचा किती आलाय माल बघावा लागतो ना.
सगळं व्यवस्थित करायला लागेल. ते आधी मी करून घेतो आणि त्याच्यानंतर आपण काय करूया, तर हे जेवढे पण साड्या आहेत, साड्या वगैरे आज जे काय माल आणलाय आपण, त्या साड्यांचे सगळे फोटोज वगैरे सगळे आपल्या मित्रांसोबत शेअर करूया की आज आपण कसला माल आणला आहे आणि कशी क्वालिटी आहे, आणि नक्की आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवूया.
हम्म. हा. हम्म. हा. हा. कसली?
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.